नमस्कार, मी कपिल, प्लॅनेट मराठीवर तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तीन दिवसांचा शुभारंभाचा शंभराव्या नाट्य संमेलनाचा सोहळा उत्साहात सुरू आहे आणि त्याच निमित्ताने बातचीत करण्यासाठी माझ्यासोबत आहेत नाट्य परिषदेचे अध्यक्ष आणि प्रशांत दामले सर. खूप खूप स्वागत.
नमस्कार.
अ, गेल्या तीन दिवसांपासून खूप सुंदर असा सोहळा शुभारंभाचा सुरू झालेला आहे. रसिकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. म्हणजे आम्ही बघितलं की पहिल्या दिवसापासून प्रेक्षक बघायला येत आहेत.
कुठल्याही अ, नाट्यसंमेलनात रसिक प्रेक्षक हाच पहिला घटक आहे आणि त्या तो घटक येण्यासाठी ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतात नाट्यसंमेलनात, त्या सगळ्या गोष्टी नेहमीच्या आम्ही करतो. शंभरासाठी आम्ही जास्त मेहनत घेऊन केलेली आहे. त्यामुळे सोळा नाटकं जी मराठी नाटकांचं, मराठी माणसाचा श्वास नाट्यप्रेमी आहेत, त्यामुळे सोळा नाटकं, विविध प्रकारची नाटकं, विविध प्रकारचे कलाप्रकार, बालनाट्य, या सगळ्या गोष्टी आपण याच्यात अंतर्भूत केलेल्या आहेत.
सर, विविध प्रकारची नाटकं, अ, कला प्रकार प्रेक्षकांना बघायला मिळत आहेत. पण एक महत्त्वाचा प्रश्न मला विचारायचा आहे की काही दिवसांपूर्वी आपण म्हटलं होतं की नाटक हे नाटकासारखं असावं, नाटक पंचवीस किंवा तीस प्रयोगांपुरतं नसावं, की समजा एखाद्या नाटकाला उत्तम प्रतिसाद मिळत असेल तर ते जास्तीत जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. तर यासाठी अध्यक्ष म्हणून नाट्य परिषदेचे भविष्यात काही विचार आहे का डोक्यात?
कसं आहे की कुठ परिषदेने कुठपर्यंत इन काय म्हणतो आपण, कुठपर्यंत घुसायचा हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. जर परिषदेने असं ठरवलं की हे नाटक आपल्याला शेवटच्या घटकापर्यंत पोचवायचं आहे, तर त्यात नाटकाचा कंटेंट काय असायला पाहिजे, नाटकाची ताकद तेवढीच पाहिजे ना. मी कुठलंही नाटक उचललं आणि याला आपण चालू आहे असं होत नाही. नाटक लोकांना आवडते की नाही, आवडण्याचे घटक काय आहेत, कंटेंट्स काय असायला पाहिजेत, ह्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तर मला असं वाटतं या सगळ्या गोष्टींवर विचार करूनच मग पुढचा आपल्याला निर्णय घेता येईल.
आणि आम्ही बघतोय गेल्या दोन दिवसांपासून शुभारंभाच्या सोहळ्याच्या दिवशी पण अ, रंगमंचावर खूप उत्तम फटकेबाजी चालली आहे. अभिनेता आणि राजकारणी <laughs> खूप मस्त जुगलबंदी. तर तुमच्या एकूणच फक्त असं वाटतं का की प्रशांत दामले कदाचित भविष्यात राजकारणात दिसू शकतात किंवा हा कलगीतुरा अजून रंगत जाईल नाट्यसंमेलन संपत नाही तोपर्यंत?
रिमोट चान्सेस आहेत. <laughs> रिमोट चान्सेस आहेत. राजकारण हे आपलं काही क्षेत्र नाही आहे. राजकारण
पण तुमची फटकेबाजी बघता
नाही नाही राजकारण हे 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 तात्पुरतं असतं. मी अतिशय गंभीर माणूस आहे.
नाटकाच्या बाबतीत मी अतिशय गंभीर माणूस आहे आणि कुठल्याही माझ्यावर आता ही माझ्यावर जी जबाबदारी दिलेली आहे ही अतिशय मोठी जबाबदारी आहे. त्यामुळे राजकारणात जाऊन मी काय मोठे दिवे लावणार आहे असं मला काही वाटत नाही आणि मुळात माझी इच्छा पण नाही आहे तिथे जायची.
सर, शेवटचे दोन प्रश्न. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नाट्यगृहांची दुरावस्था सगळ्यात महत्त्वाचा विषय गेल्या तीन वर्षांपासून चर्चा केला जातोय, पण शासनाकडून कुठलंही ठोस पावलं त्यावर उचलली जात नाही. तर ही गोष्ट तुम्ही लावून धराल का पुढच्या काही वर्षांना?
नाही नाही ठोस पावलं उचलली जात नाही आहेत म्हणजे प्रत्यक्षात उचलली जात नसली तर बॅक ऑफिसला त्यांचं काम चालू आहे त्याच्यावर. म्हणजे मी गेले दोन ते अडीच वर्ष त्यांच्याबरोबर काम करतो आहे. सांस्कृतिक मध्यंतरी हे तुमचं कोरोनामुळे आमचं सगळं काम थांबून गेलं होतं, पण परत एकदा सहा आठ महिन्यापासून परत त्याच्यावर खूप डिटेलिंग का चालू आहे. म्हणजे आमचे चौरे साहेब जे आहेत डिरेक्टर कल्चरलचे, ते स्वतः त्यात लक्ष घालत आहेत. आमची संपूर्ण टीम, कल्चरल डिपार्टमेंट हे संपूर्ण टीम त्या काम करते आहे. आमचे सांस्कृतिक मंत्री मुनगुवार मुनगंटीवार साहेब तेही त्याच्यावर काम करत आहेत. आमचे मिनिस्टर जे आहेत ते काम करत आहेत. ह्याचा एकत्रित परिणाम आपल्याला पुढच्या पाच ते सहा महिन्यात बघायला मिळेल.
क्या बात आहे. अ, संमेलनात शंभराव्या नाट्य संमेलनाच्या निमित्तानं आपण मागे बोललो होतो की आपला जो अ, रंगमंच कामगार आहे, बॅकस्टेज कामगार, तर त्यांच्यासाठी काही योजना आपण अंमलात आणणार होतो, तर त्याबद्दल काही सांगू शकाल का की कधीपर्यंत या सगळ्या गोष्टी घडू?
त्या पाईपलाईनमध्ये आहेत. कारण कसं आहे की योजना आणायची म्हणजे नुसती आणायची आणि बंद करायची ह्याच्यात काही मजा नाही आहे. ती कायमस्वरूपी कशी आपल्याला चालू ठेवता येईल, कारण शेवटी त्यात पैशाचा इंटेक आहे, म्हणजे त्यात पैशाच्या गोष्टी आहेत. आपण त्यांना किती पैसे द्यायचे, काय द्यायचे, या सगळ्या गोष्टी त्यात इन्क्लूड आहेत.
आणि सर, तुमच्याकडनं बऱ्याच जणांना अपेक्षा आहेत, कारण आम्ही बोलतो प्रशांत दामले म्हणतो आम्हाला टेन्शन नाही, प्रशांत सर आहेत तर ते करणार, हा विश्वास आम्ही बघितला लोकांमध्ये.
त्यामुळे त्याचा अभ्यास हो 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 नाही नाही म्हणूनच थोडा काय पूर्ण अभ्यास करून आपण केलं ना तर आपल्याला पाऊल मागे घ्यावं लागत नाही, अशी माझी काय धारणा आहे.
सर, शेवटचा प्रश्न सर, कोकणात मे महिन्यात सांगता होणाऱ्या संमेलनाची, तर तोपर्यंत अ, काय काय प्रेक्षकांना संपूर्ण महाराष्ट्रात अ, कुठल्या कुठल्या कलाकृतींचा आस्वाद घेता येणार आहे?
महाराष्ट्राच्या संस्कृतीत असलेल्या सर्व कलाकृती पुढच्या पाच ते सहा विभागीय संमेलनांमध्ये बघायला मिळणार आहेत. प्लस बावीस ठिकाणी आपली जागर स्पर्धा आहे. जागर स्पर्धा, त्या जागर स्पर्धेत आत्तापर्यंत नाही म्हटलं तरी सहा ते साडेसहा हजार रंगकर्मींनी नावं नोंदवलेली आहेत भाग घेण्यासाठी आणि दहा जानेवारी ही शेवटची तारीख आहे. त्यामुळे पुढच्या काही दिवसात अजून एक दोन अडीच हजार नावं नोंदवली जातील आणि नऊ साडेनऊ हजार त्यात सहभागी होतील अशी आशा आहे.
Thank you, thank you so much sir.